नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित उच्च माध्यमिक शाळा उच्च माध्यमिक शिक्षण सेवक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. पाहिजेत श्री गुरुकृपा समाजसेवी संस्था, चामोर्शी, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. मित्रांनो, ही संस्था गडचिरोली येथील आहे. अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था द्वारा संचालित जाकृ बोमनवार माध्यमिक विद्यालय तथा विज्ञान व कला कनिष्ठ महाविद्यालय, चामोर्शी येथील रिक्त असलेली उच्च माध्यमिक शिक्षण सेवकांची पदे थेट मुलाखतीद्वारे भरावयाचे आहे. तर ही संस्था अल्पसंख्याक संस्था आहे आणि या संस्थेद्वारा संचालित शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव दिले आहे जाकृ बोमनवार माध्यमिक विद्यालय तथा विज्ञान व कला कनिष्ठ महाविद्यालय, ॲड्रेस चामोर्शी येथील रिक्त असलेली उच्च माध्यमिक शिक्षण सेवकांची पदे थेट मुलाखतीद्वारे भरावयाचे आहे. एक, माननीय शिक्षण उपसंचालक, नागपूर विभाग, नागपूर यांचे दिनांक 20/10/2025चे परवानगी पत्र. दोन, शासन निर्णय दिनांक दिला आहे 13 जुलै 2016च्या अनुषंगाने 100% अनुदानित उच्च माध्यमिक कला व विज्ञान शाळातील खालीलप्रमाणे रिक्त पदे भरावयाची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी 100% अनुदानित उच्च माध्यमिक कला विज्ञान महाविद्यालय आहे आणि या महाविद्यालयामध्ये खाली दिलेले रिक्त पदे भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, शाळेचे नाव. अनुक्रमांक 1, 2, 3, 4 शाळेचे नाव दिले आहे जाकृ बोमनवार माध्यमिक विद्यालय तथा विज्ञान व कला महाविद्यालय, चामोर्शी. तर या दिलेल्या महाविद्यालयामध्ये अनुक्रमांक 1 ते 4 पदं भरण्यात येत आहे. पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. अनुक्रमांक 1, उच्च माध्यमिक शिक्षण सेवक पदाचे नाव. रिक्त पदे एक पद भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, MSc रसायनशास्त्र, MSc chemistry द्वितीय श्रेणी, second class, MSc chemistry second class, त्याचबरोबर B.Ed म्हणजेच MSc chemistry B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे. विषय रसायनशास्त्र, केमिस्ट्री सब्जेक्ट. आरक्षण, संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू होत नाही. सर्वच पदासाठी या ठिकाणी संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू होत नाही. कोणत्याच पदासाठी या ठिकाणी आरक्षण नाही. ओपन किंवा खुला प्रवर्गातून या जागा भरण्यात येणार आहे. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षण सेवक, एक पद भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, MSc भौतिकशास्त्र, MSc physics द्वितीय श्रेणी म्हणजेच MSc physics second class B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे फिजिक्स या विषयाकरिता, विषय भौतिकशास्त्र, सब्जेक्ट फिजिक्स. त्यानंतर आहे अनुक्रमांक 3, शाळेचे नाव सारखेच आहे. पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षण सेवक, एक पद. शैक्षणिक पात्रता MSc जीवशास्त्र, MSc biology second class द्वितीय श्रेणी, MSc जीवशास्त्र द्वितीय श्रेणी B.Ed म्हणजेच MSc biology second class B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे. अनुक्रमांक 3 या पदासाठी विषय जीवशास्त्र, सब्जेक्ट बायोलॉजी. त्यानंतर आहे अनुक्रमांक 4, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षण सेवक, एक पद भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MA भूगोल द्वितीय श्रेणी, MA geography second class B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे. अनुक्रमांक 4 या पदासाठी विषय भूगोल, सब्जेक्ट जॉग्रफी. इन्फॉर्मेशन सूचना: शैक्षणिक पात्रतेच्या उमेदवारांनी अर्जासोबत आपले मूळ व छायांकित प्रतीचे आवश्यक असलेले शैक्षणिक दाखल्यासोबत खाली दिलेल्या पत्त्यावर दिनांक 9/11/2025 रोज रविवारला सकाळी 11 वाजता उपस्थित राहावे. तर या ठिकाणी उमेदवारांना सूचना आहे, शैक्षणिक पात्रतेच्या ज्या उमेदवारांची शैक्षणिक पात्रता आहे, अशा शैक्षणिक पात्रतेच्या उमेदवारांनी अर्जासोबत, अप्लिकेशनसोबत आपले मूळ ओरिजिनल व छायांकित प्रतीचे आवश्यक असलेले शैक्षणिक दाखल्यासोबत खाली दिलेल्या पत्त्यावर दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोज रविवारला सकाळी, मुलाखतीचा वेळ आहे सकाळी 11 वाजता उपस्थित राहावे. तर उमेदवाराने मूळ कागदपत्रे आणि मूळ कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह दिलेल्या तारखेला दिलेल्या वेळेत उपस्थित राहायचे आहे. मुलाखतीस येण्या जाण्याचा खर्च स्वतः उमेदवारास करावा लागेल. महत्त्वाची अट दिलेली आहे या ठिकाणी. मुलाखतीस येण्या जाण्याचा खर्च उमेदवाराला मिळणार नाही, स्वतः उमेदवाराला करावा लागणार आहे येण्या जाण्याचा खर्च. टीप: वरील पदाच्या नियुक्तीस माननीय शिक्षण उपसंचालक, नागपूर विभाग, नागपूर यांच्या मान्यतेची अट राहील. मुलाखतीचे स्थळ, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे. संस्थेचे कार्यालय, जाकृ बोमनवार माध्यमिक विद्यालय तथा विज्ञान व कला कनिष्ठ महाविद्यालय परिसर, चामोर्शी, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. तर या ठिकाणी मुलाखत होणार आहे संस्थेच्या कार्यालयामध्ये, जाकृ बोमनवार माध्यमिक विद्यालय तथा विज्ञान व कला कनिष्ठ महाविद्यालय परिसर, चामोर्शी, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. अध्यक्ष, शाळा समिती, प्राचार्य.